ठिकाणी पदार्पण केलेलं आहे. आणि हे पदार्पण करीत असताना या कार्यक्रमाच्या पाठीशी उभे राहिलेल्या सर्व ज्या व्यक्ती असतील त्यांचं या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो. महाडिकांविषयी संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, मी काय त्यांची माहिती द्यावी, परंतु एक आमचं श्रद्धास्थान आहे ते. आणि मनापासून जर माणसाने श्रद्धा ठेवली तर दगडाचा सुद्धा देव होतो, हे आपण अनुभवलेलं आहे, माहिती आहे. तर ह्याच अशा महान संगीतकाराला या ठिकाणी मी स्वतः लिहिलेली जी श्रद्धांजली आहे ती या ठिकाणी आपण त्यांना अर्पण करणार आहोत आणि श्रद्धांजलीला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. नाम तुमचं घेताना, नाम तुमचं घेताना कोरड उठला, कोरड घशाला. नाम तुमचं घेतो अण्णा कोरड घशाला, कोरड ओठाला. आणि मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला. नाम तुमचं घेता अन्न, नाम तुमचं घेता अन्न कोरड उठला, नाम तुमचं घेतो अन्न कोरड उठला, कोरड घशाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला.
पुण्यतिथी तुमची आज रसिक जमले फार, पुण्यतिथी तुमची अण्णा रसिक जमले फार, तुमच्या आठवणीने गातो अण्णा तुमचे सूर.
तुमच्या आठवणीने गातो अण्णा तुमचे सूर. तुमच्या आठवणीने गातो अण्णा तुमचे सूर.
पुण्यतिथी तुमची आज रसिक जमले फार, पुण्यतिथी तुमची अण्णा रसिक जमले फार, तुमच्या आठवणीने गातो अण्णा तुमचे.